बसून बोलू. नमस्ते. नमस्कार. यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेच्या इमारतीचं उद्घाटन आणि यशवंत पुरस्काराचे वितरण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व पत्रकार बंधू, संस्थेचे सल्लागार, संचालक आणि हितचिंतक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. पंचवीस जानेवारी रोजी या ठिकाणी यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन आदरणीय नामदार अजितदादा पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे शुभ हस्ते, तसेच आदरणीय नामदार दिलीपराव वळसे पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या यांच्याकडून आणि आपल्या जुन्नर तालुक्याचे तरुण तडफदार आमदार अतुल शेटजी बेनके साहेब आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष आदरणीय काकासाहेब कोयटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पाडणार आहे. त्यानिमित्ताने आपण मंडळी या ठिकाणी जमा झालेलो आहोत. बारा तीन एकोणीसशे शहाऐंशी रोजी स्थापन झालेली यशवंत स सहकारी पतसंस्था अनेक स्थित्यंतर संस्थेच्या जीवनामध्ये घडून आली. आज अडतीस वर्षाची वाटचाल यशवंत नागरी सहकारी पतसंस्था करत आहे आणि उत्तरोत्तर संस्थेची प्रगती चालू आहे. अगदी सुरुवातीपासून पतसंस्थेने मोठी स्वप्न पाहिली, ते अशा अर्थाने की आपल्याला सभासदांसाठी चांगली इमारत पाहिजे, चांगली सुविधा देता आली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या त्या ठिकाणी संस्थेच्या इमारती पाहिजेत की जेणेकरून संस्थेची ॲसेट ही वाढली जाईल आणि लोकांचा विश्वास निर्माण होईल. अशा पद्धतीनं आजपर्यंत संस्था काम करत आली आलेली आहे. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आमची काळवाडीची शाखा आहे, त्या ठिकाणी सुद्धा जवळपास एक कोटी रुपयाची इमारत आमच्या ब्रँचची त्या ठिकाणी आहे. स्वतःच्या मालकीची जागा घेऊन इमारत उभी केलेली आहे. तद्वत बनकर फाट्या या ठिकाणी सुद्धा अगदी हायवेच्या कडेला आम्ही एक बारा तेरा गुंठे जागा घेऊन आज त्या ठिकाणी त्या जो घेतलेली इमारतीमधले पाच गाळे ते सुद्धा स्वमालकीचे आहेत. आळेफाटा आणि नारायणगाव ह्या ज्या काही शाखा आहेत त्या ठिकाणी काय अजून आम्ही इमारतीचं काय काम हाती घेतलेलं नाही आणि जागाही उपलब्ध नाही. जुनी इमारत जी या ठिकाणी होती की जिचं <clears throat> उद्घाटन त्यावेळेला देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष नामदार शरदरावजी पवार साहेब यांच्या हस्ते त्यावेळेला ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं होतं. त्या कार्यक्रमाला दिलीपराव वळसे पाटील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर ही जागा आम्हाला जुनी अपुरी पडू लागली, कारण त्यावेळेला आमच्याकडे जागा कमी होती. या संस्थेचं एक वैशिष्ट्य म्हणून सांगायचं झालं तर आमच्याकडं बचत ठेवी या मोठ्या प्रमाणावर पतसंस्थेमध्ये आहेत. जवळपास आठ नऊ कोटी रुपये आमच्याकडं बचत ठेवीच्या रूपाने सतत सभासदांचे पडलेले असतात. त्यामुळं सतत ते दैनंदिन व्यवहार मोठ्या प्रमाणात असल्यामुळं ती जागा आम्हाला अत्यंत अपुरी पडायला लागली. म्हणून ही शेजारची जागा आम्हाला तीन साडेतीन कोटी मिळाली आणि आम्ही नवीन इमारतीचं या ठिकाणी नियोजन केलं. आणि पहिल्यापासून इमारत निधी आम्ही काढत गेल्यामुळं आमच्याकडं भरीव प्रमाणामध्ये इमारत निधी निर्माण झाला आणि त्या इमारत निधीचं रूपांतर आम्ही या ठिकाणी नवीन इमारतीच्या खर्चासाठी केलं. आजही मला सांगायला आनंद वाटतो की एवढा खर्च करूनसुद्धा जवळपास अडीच तीन कोटी आमच्याकडे आजही जवळजवळ एक करोड रुपये इमारत निधीचे शिल्लक आहेत वाणीसाहेब. याचं कारण असं की दरवर्षी प्रामाणिकपणाने बाकी अवांतर खर्च काही नाही, आपले जे सगळा नियमित भाग जो आहे तो पूर्ण करून आम्ही मंडळी सगळे, माझे संचालक असतील, माझे सगळे सभासद असतील, संस्थेवर अतीव प्रेम करतात. अगदी आता वर बसलेले व्यासपीठावरचे लोक पाहिले तर सहकारासाठी सगळी मंडळी अत्यंत उपयुक्त असे आहेत. आजपर्यंत एकदा एक जागेचा अपवाद वगळता संस्थेची गेल्या अडतीस वर्षात निवडणूक झालेली नाही. म्हणजे सभासदांनी संचालक बॉडीवर असणारे जे काम करतात त्यांच्यावर अतीव विश्वास दाखवला आहे आणि ज्या वेळेला एवढा विश्वास दाखवला जातो त्यावेळेला फार मोठी जबाबदारी येऊन पडते. आणि तशा पद्धतीनेच आम्ही मंडळी सगळे संचालक सगळा जो कारभार आहे तो इमाने इतबारे या ठिकाणी करतोय. आणि दुसरे एक विषय सांगायचं झालं तर आमच्या गाव आणि परिसराचं ग्रामदैवत माता मळगंगा याच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये ही पतसंस्था असते असल्यामुळं आमच्याकडे एक वेगळीच ऊर्जा त्या ठिकाणी आध्यात्मिक सगळ्यामध्ये आहे आणि कधीही काही वेडवाकडं करायचं कोणाच्या मनातसुद्धा येत नाही. त्यामुळं आजचा हा दिवस सुदिन उगवला असं मला या ठिकाणी वाटतं. आणि हे <clears throat> विचार आम्ही ज्या वेळेला तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांच्यासमोर मांडले की आमदार साहेब आपल्याला या इमारतीचं उद्घाटन करायचं आहे, कोण आणलं पाहिजे, काय आणलं पाहिजे, म्हटलं बा एक चांगला नेता असावा का जेणेकरून आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानेच आपल्या परिसराचे सुद्धा काही प्रश्न सुटले पाहिजेत, हा हेतू मनामध्ये ठेवला. आणि अतुल अजितदादांचा आम्ही आग्रह या ठिकाणी केला आणि वळसे पाटील आपल्या शेजारचे आणि सहकार मंत्री आहेत. मुंबईला जाणं झालं, अजितदादांपुढे विषय ज्यावेळेला आम्ही सगळ्यांनी मांडला, अजितदादांनी तक्षणी होकार दिला का मी येणार आहे. एवढंच काय, अकरा वर्षापूर्वी अजितदादा यशवंत गार्डनमध्ये जो काही यशवंतराव चव्हाण साहेबांचा पुतळा बसवला त्याचं उद्घाटन त्यांच्या हस्तेच त्यावेळेला झालेलं आहे. ती आठवण आम्ही त्यांना करून दिले दिल्या त्यावेळेला त्यांच्या लगेच लक्षामध्ये आलं, अरे हो मी आलो होतो म्हटले त्यावेळेला. आणि आज परत ते अकरा बारा वर्षानंतर यशवंत परिवारामध्ये इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी ते येत आहेत. तर ते येत आहेत तर त्या कार्यक्रमाचे नियोजन आपल्याला करायचं आहे, नियोजन चालू आहे. तर हे काय करता येईल आपल्याला ह्या निमित्ताने? तर आमदार साहेब म्हटले जर आपण लोकांना गोळा करायचं तर आपण माध्यम काय सांगायचं? इमारतीचं उद्घाटन करायला लोक तुमचे सभासद वगैरे येणार, आपल्याला अवांतर लोक जर या ठिकाणी नि निमंत्रित करायचे असतील तर काहीतरी पुढं अजेंडा पाहिजे. मग सध्या जो काही शेतीवर आलेला दुर्धर प्रसंग आहे, अगदी आपल्या तालुक्याचं नाव ज्यांनी मोठं केलं अशी द्राक्ष शेती असेल, ऊसाची शेती असेल, भाजीपाला असेल, फुलांची शेती असेल, आज जवळपास सगळेच लोक प्रचंड अडचणीमध्ये आहेत. नको त्यावेळेला पाऊस पडतोय, नको त्यावेळेला प्रचंड धुकं येते, त्यामुळे शेतकरी फार मोठ्या अडचणीत आहे. मग काहीतरी त्याला सोल्युशन कसं काढता येईल? तर आपण येणारे जे नेते आहेत अजितदादा पवार त्यांच्यापुढे हे प्रश्न आपण मांडूया. अगदी आम्ही ते प्रश्नसुद्धा तयार करायचं आमचं काम चाललं आहे. आम्ही काही लोकांना त्या ठिकाणी विनंती केली की आपल्याला हे लिखित स्वरूपात प्रश्न घेऊया, जेवढं शक्य होईल तेवढं आपण अजितदादांपुढं मांडू, वळसे पाटलांपुढं मांडू आणि मग त्यांच्यावर आपण काहीतरी उत्तर घेऊया. अगदीच एका प्रश्नाचं उत्तर द्या, प्रश्न जर घ्यायचा झाला तर आपण वाणी साहेब जर पाहिलं, सगळ्या पत्रकार मित्रांना सांगतो की हा कॅनॉलला जे पाणी चालले, हा कॅनॉल जवळजवळ मला वाटतं नव्वद टक्केपेक्षा जास्त याचं कॉन्क्रीट उखडले गेले आणि ह्या बाजूला दक्षिणेकडे उतार आहे, इतकं प्रचंड पाणी वायाला चालले की मला वाटतं इथून सोडलेल्या पाण्यामध्ये फार मोठी घटतूट होते आणि शेवटपर्यंत पाणी कमी पोचतं. तर त्या हिशोबाने याचं अस्तरीकरण व्हावं ही मागणी आम्ही प्रमुख त्याशी बसलो होतो सगळे सभापती असतील, आमचे मार्गदर्शक शरदराव असतील, शिवाजीराव असतील, आमचे मंगेश अण्णा असतील. तर हा प्रश्न त्यावेळेला अण्णा पण बरंच गाव पातळीवर घेतला चर्चेला. आणि काही जी मोठी कामं असतील, आता किरकोळ जी कामं आहेत किंवा बऱ्यापैकी कामं आपले अतुल शेठ करतील, परंतु जी मोठी मोठी कामं आहे ज्याला दोन पाच दहा वीस कोटी रुपये लागणार आहेत, असे मोठमोठे रस्ते जे आहेत चार चार पाच पाच किलोमीटरचे, ते आपण दादांकडे मागणी करूया असं त्यावेळेला आमच्याकडं ग्रामस्थांच्या मीटिंगमध्ये तो विषय ठरला. तर ते प्रश्न आम्ही दादांपुढं मांडणार आहोत. आणि गावाचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी जवळजवळ आमचं संपूर्ण गाव हायवेपासून आतमध्ये असल्यामुळं व्यापारीकरण आमच्याकडे नाही आहे, काही आळेफाटा नारायणगावसारखी परिस्थिती इथं नाही आहे. आम्हाला शेतीशिवाय पर्याय नाही, त्यामुळं आम्ही मंडळींनी शेतीवरच सगळे मंडळी आम्ही अवलंबून आहोत. मला वाटतं माझ्या जवळपास सगळे संचालक वगैरे किंवा सगळे सभासद आमचे बहुसंख्य शेती हा सगळ्यांचा गाभा असल्यामुळं तो प्रश्न आम्ही त्यांच्यापुढं मांडणार आहोत आणि त्या कामी हे विचारविनिमय करण्यासाठी आम्ही आपणा मंडळींना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तर मला वाटतं हे माझं प्रास्ताविक या आजच्या कार्यक्रमाच्या दृष्टीने पुरेसे आहे.
कोण कोण मान्यवर येणार? कोण कोण येणार आहे?
मान्यवर आता इथं अजितदादा वळसे पाटील हे तर आहेच आहे आणि काकासाहेब कोयटे की जे सहकाराचे जे काही अडचणी आहेत, आता ह्या ठिकाणी जुन्नर तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशनचे काम मी यशवंत पतसंस्थेबरोबरच पाहतोय. आपल्या तालुक्यामध्ये जवळपास एकशे बहात्तर त्र्याहत्तर पतसंस्था आहेत. आमच्या फेडरेशनमध्ये जवळपास दीडशेच्या आसपास पतसंस्था आहेत. बऱ्याचशा पतसंस्था आता बऱ्याचशा अडचणी आम्हाला भेडसाव पाहतात. त्याच्यामध्ये विशेषतः वसुलीच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अनुषंगाने मध्यंतरी आम्ही ओझरला एक मेळावा घेतला होता, दोन तीन तालुक्याचं प्रशिक्षण शिबिर. तर त्यावेळेला आम्ही त्या अडचणी नामदारांपुढं मांडल्या होत्या, सहकार मंत्र्यांपुढं. तर त्यावेळेला त्यांनी जे काही प्रमुख आहेत सहकाराचे त्यांना अधिकाऱ्यांना बोलून आमच्याबरोबर चर्चा करायला सांगितली होती. आम्ही त्या ठिकाणी बरेचसे प्रश्न त्यांच्यापुढं मांडून त्यांनी त्याच्यावर मंत्रालयामध्ये मीटिंग बोलून काय त्याच्यावर सोल्युशन काढलेले आहेत. तर ते काय कुठपर्यंत आले, काय झाले ही माहिती त्यावेळेला आमचे राज्य सहकारी फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे त्यावेळेला मांडतील. ते सुद्धा याच्यामध्ये प्रमुख पाहुणे सहकाराचे म्हणून या ठिकाणी आहेत. आणि या कार्यक्रमासाठी द्राक्ष बागायतदार, तुमचे भाजीपाल्याचे उत्पादक असतील, ऊस व सगळ्याच गोष्टीमध्ये जे काही प्रश्न आलेत आणि पाण्याचा प्रश्न भविष्यात यंदा उन्हाळ्यात पाणी कमी पडतं का काय ही शंका थोडीशी येऊ घातलेली आहे. तर त्या ठिकाणी जे काही रोटेशन वगैरे चालू आहेत ते काय जास्त लांब कमी हा भाग चर्चेत घेऊन आपल्याला हे पाणी कडेला न्यायचं अशा पद्धतीने नियोजन करायच्या दृष्टीनं अजितदादांसमोर हा प्रश्न मांडला जाईल आणि शेतीला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून द्यायचं काम आपण ह्या माध्यमातून करणार आहोत. मान्यवर या ठिकाणी आता रनिंग आपले असणारे डॉक्टर अमोलजी कोल्हे खासदार साहेब आहेत, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील साहेब आहेत, राज्याचे सहकार आयुक्त अनिलजी कवडे साहेब आहेत, माजी आमदार ह्या गावचे भूमिपुत्र शरददादा सोनवणे आहेत, जिल्हा उपनिबंधक माननीय प्रकाशजी जगताप आहेत. या कार्यक्रमामध्ये माजी आमदार बाळासाहेब दांगट आहेत, विघ्नहरचे चेअरमन माननीय सत्यशीलदादा शेरकर आहेत, बी जे पीच्या नेत्या आशाताई बुचके आहेत, आमचे मार्गदर्शक आदरणीय शरदराव लेंडे आहेत, माजी आमदार दिलीपराव ढमढेरे आहेत, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादीचे भालचंद्रजी नलावडे आहेत, नंतर सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे संजयजी काळे आहेत, कार्याध्यक्ष मुंबई राष्ट्रवादी शिवाजीराव नलावडे आहेत, बरेच असे आता आपले तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष पांडुरंगजी पवार आहेत, ए पी एम सीचे संचालक वाशीचे संजय शेठ पानसरे आहेत, के व्ही केचे अध्यक्ष अनिल तात्या मेहर आहेत, नारायणगावचे उपसरपंच योगेशबाबू पाटे आहेत, ए आर सचिनजी सरकम सरसमकर आहेत. आमच्या गावचे तर हे सगळेच स्थानिक लोक आहेत.
नावात नाही, अगोदरचे नावात नाही.
सहकार आयुक्त.
ते अगोदर बोलले होते ते.
अच्छा. आणि आमचे उद्योगपती गावचेच किशोर शेठ दांगट आहेत, संगीताताई वाघ, श्यामभाऊ माळी, मकरंदजी पाटे, अशोक शेठ घोलप, माऊली शेठ कुराडे, रघुनाथ शेठ लेंडे, गणपतराव फुलवडे, माऊली शेठ खंडागळे, संतोष नाना खैरे, गुलाब शेठ नेहकर, रमेश शेठ भुजबळ, तुषारजी थोरात, शरद शेठ फुलसुंदर, धोंडीभाऊजी पिंगट, देवराम शेठ लांडे, भास्करजी बांगर, जीवनभाऊ शिंदे, अनेक मान्यवर यादीमध्ये सगळे आपण त्यांची नावं टाकलेली आहे, ती मंडळी आहेत. त्याच्यामध्ये मंचरचे प्रांताधिकारी असतील, अमित शेठ बेनके आहेत, रवींद्रजी चौधरी डी वाय एस पी, सगळे तहसीलदार, बी डी ओ, आपले जे काही सगळे मंडळी याच्याशी निगडीत आहेत प्रशासनाशी, ती सगळी मंडळी याच्यामध्ये आहेत. तसेच आमचे संगणक संगणक उद्योजक आमच्या गावचेच वसंतरावजी खोकले आहेत, गणेशजी कवडे, बोरकर ताई, विवेक काकडे, अनंतराव चौगुले, विशालभाऊ तांबे, रमेश हांडे, अजय नाना कुऱ्हाडे, रमण शेठ काकडे, रा राजारामजी पाटे, शरदराव चौधरी, वनराज शिंगोटे साहेब, संभाजी शेठ चव्हाण, शिवाजीराव काकडे, पेराज शेठ टाकळकर, सीताराम शेठ अभंग, संतोषभाऊ सोनवणे, शुभांगी काकडे, दादाभाऊ शेठ काकडे, संदीपजी कसबे, नानाभाऊ रासकर.